Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Panic. Panicचा मराठीत अर्थ घबराट, घाबरगुंडी, भीती, तीव्र धास्ती, घबराटीचा धास्तावणे, अचानक अतिशय घबराट उडणे होत आहे. Panicला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We all were in a state of panic. दुसरा वाक्य आहे, His fear was turning into panic. तिसरा वाक्य आहे, In no case should you panic. चौथा वाक्य आहे, Office workers fled in panic as a fire took hold.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.